उदय सामंत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले होते. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांची भेट झाली. त्यानंतर पालकमंत्री व प्रदेशाध्यक्षांची भेट झाली. परंतु पालकमंत्री युतीसाठी इच्छुक नसावेत असं वाटतं. मला त्यांच्याशी बोलता आलं नाही. नारायण राणे युती व्हावी याच मताचे होते असं विधान माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी केलं आहे.
उदय सामंत आणि मुख्यमंत्री महोदयांना भेटले होते. त्याच्यानंतर त्यांनी रवींद्र चव्हाण साहेबांना भेटायचं. तिथे सुद्धा भेट झाल्यानंतर त्यांची आणि पालकमंत्र्यांची भेट झालेली होती. त्याच्यामुळे पालकमंत्री बहुधा नसावे असं वाटतं की त्याच्यामुळे कदाचित इथे ते शकले नाही. पण मला काय पालकमंत्र्यांशी बोलता आलं नाही, त्यांनी तर मी अवश्य बोलेल.
जर तुम्ही आता म्हणता की पालकमंत्री नेमकं काय तुम्ही वाटतंय का की नितेश राणेंना युती नको आहे, मात्र
नाही, शेवटी सर्वांची संमती लागते. आदरणीय राणेसाहेब सुद्धा युती व्हावी अशाच मताचे होते. त्याच्यामुळे आता नेमकं कोणामुळे झालं हे त्यांनी सांगू शकणार नाही.
शक्यता आहे
युती व्हावी असं आम्हाला नेहमीच वाटतं, कारण आम्ही सत्तेत एकत्र आहोत, इलेक्शन एकत्र लढवल्या आहे, विधानसभेच्या पार्लमेंटच्या सगळ्या निवडणुका आम्ही एकत्र लढवल्या, त्यामुळे या निवडणुका काही एकत्र लढवाव्या अशीच माझी वरिष्ठांकडे भावना आहे.
तर आपली एका थेट आरोप केला की नितेश राणे यांनाच युती नको होती, त्यांच्यामुळे युती झाली. तर मुख्यमंत्री प्रदेशाध्यक्ष देखील सकारात्मक होते, मात्र नितेश राणेंनी विरोध दर्शवलाय, त्यांना युती नको आहे. आता आपण थेट एका
बघा कसं असतं की बोलता बोलता सहज त्याचं निघून जातं, परत तेच काय कारण आहे असं मी सांगू शकत नाही. इतर लोकांशी बोलणे झालेले आहे, त्यांच्याशी माझं बोलणं झालं नाही आणि त्यांच्यावर बराचसा निर्णय अवलंबून होता असं मला कळलं. त्याच्यामुळे ते काढलेला निष्कर्ष आहे त्याचा त्यांनी फारसे सिरियसली घ्यावं असं मला वाटत.
जबाबदार आहे का वाटतं?
नाही, आमच्याकडून तर आम्ही सकारात्मक होतो. आता होऊ शकतो, अजून तर आलेली नाही, त्याच्यामुळे आम्ही सकारात्मक आहे ही वस्तुस्थिती आहे.
मालवण आहे, त्यानंतर कणकवली नगरपालिका किती नगरपालिकेवर आपलं
आम्ही काय सर्वच नगरपालिका जिंकणार असे काही नाही. जे पक्ष लढवतात ते जिंकण्यासाठीच लढवत असतात निवडणूक. शेवटी हा निर्णय वरिष्ठ स्तरावरून होत असतो, त्यामुळे जो काय निर्णय होईल त्याप्रमाणे आम्ही लढवू.